नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे शुद्धीपत्रक आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस संदर्भातला, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जाहिरात क्रमांक तेरा दोन हजार पंचवीस जे आहे, परीक्षेच्या आयोजनाबाबतचं एम पी एस सी आयोगाने आणलेलं हे शुद्धीपत्रक आहे. तर महाराष्ट्र ला नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमधील राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस करता दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी निकाल जाहीर करण्यात आलेला होता. प्रस्तुत पूर्व परीक्षेच्या निकालातून पात्र ठरलेल्या काही ई डब्ल्यू एस अथवा ओपनमधील एस सी बी सी अथवा ओ बी सी विकल्प निवडलेल्या उमेदवारांना मुख्य परीक्षेचा अर्ज करताना त्यांच्या अर्जामध्ये सुधारित विकल्प दिसून न आल्याने या संदर्भात उमेदवाराकडून आवेदन प्राप्त झाली होती. प्रस्तुत प्रकरणाची वस्तुस्थिती खालीलप्रमाणे आहे. तर महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस करता परीक्षेपूर्वी दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शुद्धीपत्रकाद्वारे आयोगातर्फे लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यावेळी सदर शुद्धीपत्रकानुसार एस सी बी सी अथवा इड इतर मागास वर्ग म्हणजे इड ओ बी सी जे आहे प्रवर्गातील विकल्प दिलेल्या उमेदवाराकडून एन सी एल येस किंवा नो असा दावा करण्याबाबत सूचित करण्यात आले होते. तथापि महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस करता एस सी बी सी अथवा इतर मागासवर्ग वर्गाचा विकल्प दिलेल्या बऱ्याच उमेदवारांनी एन सी एल संदर्भात येस किंवा नो असा कोणताही दावा केलेला नसल्याने अशा उमेदवारांचा मूळ अर्जातील दावा कायम राहील, असं एम पी एस सी आयोगाने आज दिलेलं जे शुद्धीपत्रक आहे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचं, जे एम पी एस सी आयोगाचं उमेदवारांनी आतापर्यंत जे आहेत ओ बी सी आणि एस सी बी सीमध्ये जे उमेदवार गेलेले आहेत, जे नवीन आरक्षणाचा क्रायटेरिया लावण्यात आलेला आहे आणि ज्या उमेदवारांनी ई डब्ल्यू एस किंवा ओपनमधनं अर्ज केला होता, तर त्या उमेदवारांना एस सी बी सी किंवा ओ बी सीमधनं जर तुमच्याकडे सर्टिफिकेट मिळालं असेल आणि त्या आरक्षणावर दावा करू इच्छित असताल, तर त्यांना तो विकल्प निवडण्यासाठीची वेळ देण्यात आली होती. तर आता एम पी एस सी आयोगाकडनं जे आहे तर राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसच्या सुधारित निकालानुसार नव्याने प्राप्त ठरलेले जे आहेत तीनशे अठरा उमेदवारांना राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या दोन हजार चोवीसच्या पूर्वतयारीसाठी पुरेसा अवधी मिळाला नसल्यामुळे दिनांक सव्वीस ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत नियोजित पु मुख्य परीक्षा जी आहे ते पुढे ढकलण्याबाबत उमेदवाराकडून आयोगाला आवेदन प्राप्त झाली आहेत. उमेदवाराकडून प्राप्त आवेदने तसेच इतर सर्व बाबीचा साकल्याने विचार करून प्रस्तुत राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस सुधारित वेळापत्रकानुसार सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात येईल. आरक्षणाच्या अनुषंगाने उद्भवलेल्या असाधारण परिस्थितीचा विचार करून परीक्षेच्या वेळापत्रकातील प्रस्तुत बदल हा एक वेळची अपवादात्मक बाब म्हणून आयोगाकडून सदर निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भातली आलेली एम पी एस सी आयोगाचं जे अपडेट आहे, तर त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावर मी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता किंवा M P S C online dot government dot in या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊनही चेकआउट करू शकता. एम पी एस सी राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस संदर्भातलं एम पी एस सी आयोगाने जी परीक्षा पुढे ढकललेली आहे, तर त्याच्या संदर्भातलं जे शुद्धीपत्रक आलेलं आहे आणि कुठल्या कारणास्तव ती ढकलण्यात आलेली आहे, त्याच्या संदर्भातलं पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही शंका असेल किंवा काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.